राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या नोकर भरती प्रक्रियेवर अनेकदा अपारदर्शकतेचे आणि पैशांच्या व्यवहाराचे प्रश्न उपस्थित केले जात होते. या तक्रारींची दखल घेत राज्य शासनाने आता एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या बँकांमधील भरती प्रक्रिया आता ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, भरती प्रक्रिया पारदर्शक, निष्पक्ष व्हावी आणि केवळ पात्र उमेदवारांनाच संधी मिळावी या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला. भरती प्रक्रियेत होणारा भ्रष्टाचार आणि आपल्याच लोकांची भरती करण्याच्या आरोपाला या नव्या निर्णयामुळे आळा बसण्याची शक्यता आहे. IBPS, TCS किंवा MKCL या संस्थांपैकी एका संस्थेमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने सोमवारी ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करून त्यांना जोरदार झटका दिलाय. असीम सरोदे हे सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्हाविषयी सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी असणाऱ्या वकिलांपैकी एक आहेत. पण आता त्यांची सनद रद्द झाल्यामुळे त्यांना या प्रकरणात कोणताही युक्तिवाद करता येणार नाहीये. सरोदे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याविषयी काही आक्षेपार्ह विधान केली होती. या विधानांमुळे न्यायव्यवस्थेचा अवमान झाला अशी तक्रार एकाने बार काउन्सिलकडे केली होती. सरोदे यांना लेखी माफी मागण्याची संधी देण्यात आली, पण त्यांनी ठाम नकार दिला. त्यामुळे त्यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्दबातल केली आहे. राज्यात सध्या रक्ताचा प्रचंड तुटवडा असून मागणीच्या तुलनेत 60%च रक्ताचा साठा उपलब्ध आहे. जेमतेम साठ्यावर गरज भागवली जाते. राज्य रक्त संक्रमण परिषदेकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यात 33,739 युनिट तर मुंबईत 4,626 एवढाच साठा उपलब्ध आहे. रक्ताचा साठा वाढवून उपलब्धता करण्यासाठी वाढदिवस साजरे करताना रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रसूतीसाठी आलेल्या महिलांमधील हिमोग्लोबिन कमतरता पाहता त्यांना तातडीने पुरवठा करण्यासाठी रक्त वेळेत उपलब्ध नसल्याची परिस्थिती शासकीय वैद्यकीय रुग्णालयांमध्ये रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचं आवाहन करण्यात येतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगाव येथील बंगल्यात झालेल्या चोरीचा पोलिसांनी छडा लावला असून या घटनेत तिघांना अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी उल्हासनगर येथील आहेत. या चोरांकडून बंगल्यातील चोरलेले सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह रोकडही हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र सीडी आणि कागदपत्रांबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आली नाहीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या आरोपींपैकी एक आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर महाराष्ट्रासह इतर राज्यात तब्बल 27 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या टोळीतील अन्य 3 आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
जयपूरमध्ये एका भरधाव वेगाने येणाऱ्या डंपर ट्रकने एकामागून एक 17 वाहनांना धडक दिली. या अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. चालक मद्यधुंद अवस्थेत होता. अपघातात 10हून अधिक जण जखमी झाले असून तिघांना गंभीर अवस्थेत SMS hospital trauma सेंटरमध्ये रेफर करण्यात आलंय. पोलिसांनी सांगितलं की हा अपघात सोमवारी दुपारी हरमारा येथील लोहा मंडी येथे झालाय. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास डंपर महामार्गावर जाण्यासाठी रोड क्रमांक 14वरून लोहा मंडी पेट्रोल पंपाकडे जात होता. या घटनेदरम्यान तो वाहनांना धडकला. गुजरातमधील अमरेली जिल्ह्यातील एका व्यावसायिकाने आपलं संपूर्ण गाव कर्जमुक्त केलंय. सावरकुंडला तहसीलमधील जिरा गावातील रहिवासी बाबूबाई जिरावाला यांनी त्यांच्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त गावातील 290 शेतकऱ्यांचं गेल्या 30 वर्षांपासूनचं कर्ज फेडलंय. त्यांनी या कामासाठी 90 लाख रुपये दान केले. त्यांच्या मदतीने गावातील सर्व शेतकरी कर्जमुक्त झाले आहेत. जिरावाला म्हणाले, माझ्या आईला गावातील शेतकऱ्यांचं कर्ज फेडायचं होतं. आमच्या आईची इच्छा पूर्ण केल्याबद्दल आणि तिला खरी श्रद्धांजली वाहिल्याबद्दल मी आणि माझे कुटुंब आनंदी आहोत. सर्व शेतकऱ्यांना नो ड्यू सर्टिफिकेट देण्यात आलं तेव्हा जिरा गावातील वातावरण भावनिक झालं होतं. अफगाणिस्तानच्या उत्तर भागात 6.3 तीव्रतेच्या भूकंपाने मोठं नुकसान झालंय. यात 20 लोकांचा मृत्यू झाला असून 300हून अधिक लोक जखमी झाले आहेत. भूकंपाचे केंद्र मजार ए शरीफजवळ जमिनीखाली 28 किलोमीटरवर होतं. खुल्म शहराजवळ मोठा परिणाम जाणवला. मजार ए शरीफ येथील प्रसिद्ध नीली मशिदीचा एक मोठा भागही भूकंपात कोसळलाय. ऑगस्ट महिन्यानंतर अफगाणिस्तानमध्ये झालेली ही दुसरी मोठी भूकंपाची दुर्घटना आहे. अंमलबजावणी संचालनालयाने अनिल अंबानी यांच्या रिलायन्स ग्रुपच्या 40हून अधिक मालमत्ता जप्त केल्या आहेत. या मालमत्तांमध्ये अनिल अंबानी यांचे पाली हिल येथील घर देखील समाविष्ट आहे. जप्त केलेल्या मालमत्तांची एकूण किंमत 3084 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे, ज्यामध्ये रिलायन्स कम्युनिकेशन्सच्या येस बँकच्या कर्ज आणि निधी वळवण्याच्या प्रकरणाचा समावेश आहे. हे मालमत्ता जप्तीचे आदेश 31 ऑक्टोबर 2025 रोजी PMLच्या कलमाअंतर्गत जारी करण्यात आले होते. ईडीचे म्हणणे आहे की सार्वजनिक पैसे वसूल करण्यासाठी ही पावलं आवश्यक आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघाने इतिहास घडवत पहिल्यांदाच ICC महिला वनडे विश्वचषकाचे विजेतेपद पटकावले. नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेला 52 धावांनी पराभूत करून ICCच्या ट्रॉफीवर पहिल्यांदाच नाव कोरलं. या ऐतिहासिक विजयानंतर BCCIचे सचिव देवजित सैकिया यांनी भारतीय महिला संघासह सहाय्यक कर्मचाऱ्यांसाठी 51 कोटी रुपयांच्या बक्षिसाची घोषणा केली आहे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानने 2 नोव्हेंबर रोजी त्याचा 60वा वाढदिवस साजरा केला. दरवर्षीप्रमाणे शाहरुख खान त्याच्या चाहत्यांना भेटण्यासाठी मन्नतला गेला नाही, कारण मन्नतच्या नूतनीकरणामुळे तो अलिबागला गेला. मन्नतला न जाता आल्याबद्दल त्याने त्याच्या चाहत्यांची माफी मागितली.
नंतर तो वांद्रे येथील एका फॅन मीट अपमध्ये पोहोचून चाहत्यांना भेटला. अभिनेत्याने स्टेजवर केक कापला आणि त्याचा वाढदिवस साजरा केला. त्याने त्याच्या आयकॉनिक पोज देखील दिला. शाहरुख म्हणाला, नेहमीप्रमाणे माझा वाढदिवस खास बनवल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. मी मनापासून आभारी आहे आणि ज्यांना मी भेटू शकलो नाही त्यांना लवकरच थिएटरमध्ये आणि माझ्या पुढच्या वाढदिवशी नक्की भेटेन. तुम्हा सर्वांना खूप खूप प्रेम.